नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्लिश विषय शिकणार आहोत. पण आपण घरात राहतो त्या घरातल्या प्रत्येक वस्तूचं नाव आपल्याला माहित पाहिजे इंग्रजीतून, बरोबर की नाही? मराठीतून तर पाहिजेच पाहिजे, पण इंग्रजीतून पण माहित पाहिजे. आपल्या इंग्रजीच्या पुस्तकामध्ये माय होम असं दिलेलं आहे. माय होम हा एक लेसन दिलाय आणि त्या लेसन मध्ये काय करायचं, आपल्याला सगळ्या वस्तूंची नावं इंग्रजीतून सांगता आली पाहिजे. चला आता आपण पहिल्यांदा इथपासून सुरुवात करू. What is it? What is it? हा, मराठीतून सांगितलं तरी चालेल. हा बोला.
पडदा.
पडदा. पडद्याला इंग्लिश मधून काय म्हणायचं? कर्टन. काय म्हणायचं?
कर्टन.
कर्टन. काय म्हणायचं? इकडे या तुम्ही, इकडे या जवळ. हा, माझ्या जवळ यायचं. काय म्हणायचं?
कर्टन.
कर्टन म्हणजे काय?
पडदा.
पडदा. What is it?
खिडकी.
खिडकी. त्याला इंग्लिश मधून काय म्हणायचं?
Window.
Window. Very good. Window, curtain. आणि मग विंडो कशाला असते, कशासाठी असते रे घराला? बोला बरं.
हवा येण्यासाठी.
व्हेरी गुड, हवा येण्यासाठी. अजून अजून विचार करा, खिडकी घराला का असते? खिडकी घराला का असते? खिडकी घराला का असते? हवा येण्यासाठी. अगदी बरोबर. अजून बघा, मी खिडकी बंद करते, काय झालं रे?
अंधार.
अंधार. म्हणजे खिडकीतून काय येतो रे? अंधार. काय येतो खिडकीतून? अंधार येतो का?
उजेड.
उजेड, प्रकाश, लाईट येते. प्रकाश येतो की नाही? आणि म्हणून हवा येण्यासाठी, प्रकाश येण्यासाठी विंडो असते घराला, बरोबर? हे काय रे? बसा याच्यात. काय? What is it?
Sofa.
Sofa. सोफ्यावर आपण काय करतो? बसतो. सोफा. बर, इकडे या. चला आता, What is it?
आरसा.
आरसा. काय आरसा? त्याला इंग्लिश मधून काय म्हणायचं? मिरर. काय म्हणायचं?
मिरर.
मिरर. मिरर मध्ये काय दिसतं? तुमचा चेहरा दिसतो ना? Mirror. What is it?
Basin. Wash basin.
Wash basin. Wash म्हणजे काय रे?
धुवायचे.
धुवायचे, हात धुण्यासाठी वॉश बेसिन. हे काय, याला काय म्हणायचं?
नळ.
नळ. इंग्रजीतून काय म्हणायचं?
टॅप.
टॅप. Very good. काय म्हणायचं याला?
टॅप.
टॅप, बेसिन. चला इकडे या. हे काय? What is it?
Fridge.
Fridge. फ्रीजला मराठीतून काय म्हणायचं माहिती का?
फ्रीज काय करतं रे?
थंड करता आतल्या वस्तू.
आतल्या वस्तू थंड करतं आणि जास्त दिवस टिकतात त्याच्यामुळं ना. हा, पण मग त्याला मराठीतून काय म्हणायचं? थंडाला समानार्थी शब्द काय आहे? शीत. शीतपेटी. काय म्हणायचं?
शीतपेटी.
Fridge, refrigerator. दुसरा शब्द काय? रेफ्रिजरेटर, फ्रीज. त्याला मराठीतून काय म्हणायचं? शीतपेटी. चला, What is it?
Door.
Door. डोअरला मराठीतून काय म्हणायचं?
दार.
दार, दरवाजा. What is it?
कपाट.
कपाट. इंग्लिश मधून काय म्हणायचं?
कबोर्ड.
कबर्ड. आणि कपडे ठेवण्याच्या कपाटाला अजून काय म्हणतात? वॉर्डरोब पण म्हणतात. काय म्हणतात?
वॉर्डरोब.
वॉर्डरोब. काय म्हणायचं? वॉर्डरोब. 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 इकडून घे म्हणजे इकडचं दिसणार. वॉर्डरोब म्हणजे कपड्याचं कपाट. आता इकडे हे काय? What is it?
Bed.
Bed. बेडवर काय करतो आपण? बेडवर काय?
झोपतो.
झोपतो. आणि what is it?
Blanket.
Blanket. काय?
Blanket.
Blanket. What is it?
Pillow.
Pillow. हुशार आहेत रे तुम्ही. What is it?
Pillow.
Pillow. आणि what is it? रात्री पांघरता की नाही तुम्ही? काय म्हणतात त्याला?
गोधडी.
गोधडी. मराठीतून गोधडी म्हणतात. आणि इंग्लिश मधून काय म्हणतात त्याला? क्विल्ट. QUILT. काय म्हणतात?
Quilt.
Quilt. गोधडीला काय म्हणतात?
Quilt.
Quilt. अजून याला मराठीतून रजई पण आहे बर का. रजई. ही गोधडी कशी बनवतात माहितीये का? आपले जुने कपडे असतात की नाही, ते वापरलेले आपण काय करतो, एकमेकांना जोडून जोडून छान क्विल्ट तयार करतो. What is it? Quilt. What is it? Pillow.
Pillow.
What is it?
Blanket.
What is it? What is it? Bedsheet. What is it?
Bedsheet.
Bedsheet. What is it?
Mirror.
Mirror. पण ह्या सगळं काय ड्रेसिंग टेबल म्हणतात, बरोबर? ड्रेसिंग टेबल मध्ये काय असतं? सगळं आपल्या फ्रेश होण्याच्या गोष्टी असतात की नाही? What is it?
Comb.
Comb, कंगवा. मग अशा सगळ्या आपल्या तयार होण्यासाठीच्या, आपण तयार होतो की नाही बाहेर जाण्यासाठी, फ्रेश होतो, त्याच्यासाठीच्या सगळ्या वस्तू आपण याच्यात ठेवलेल्या आहे. Dressing table. Okay. आपण ही रूम कोणती आहे?
Bedroom.
Bedroom. आणि आपण पहिल्यांदा आलो होतो इथं काय होतं? ह्या रूमला काय नाव आहे?
Hall. Hall.
Hall. इथं सगळे पाहुणे येण्या जाण्याचे, बसण्याची, उठण्याची जागा असते की नाही? चला इकडे या आता.
What is it? Which room is this? कोणती रूम आहे?
Kitchen. Kitchen.
Kitchen. Kitchen हे काय?
Wash basin.
Wash basin तर आपण तिकडे बघितलं नाही.
Basin. Basin.
याच्यामध्ये आपण भांडी धुतो की नाही, याला सिंक म्हणतात. काय म्हणतात?
Sink.
काय म्हणतात?
Sink.
Sink. काय म्हणायचं?
Sink.
Sink. आणि ते मग अशी हात धुतो ते wash basin.
Wash basin.
What is it?
Oven. Oven.
Oven. काय?
Oven.
Oven. ओव्हनला मराठीतून काय म्हणायचं रे? पूर्वी गावाकडे चूल असायची की नाही, चूल बघितली का चूल? त्याच्यात आपण लाकडे घालून चूल पेटवतो, त्याच्यावर अन्न शिजवतो. हा, मग तसं हे ओव्हन आहे, पण हे इलेक्ट्रिक आहे, ते विजेवर चालतं, बरोबर की नाही? याच्यात अन्न काय होतं? गरम होतं. गरम. आपल्याला एखादी भाजी गरम करून घ्यायची असेल तर पटकन ओव्हन मध्ये ठेवायची, बरोबर? आता आपण घरातल्या सगळ्या गोष्टी बघितल्या, प्रत्येक रूम बघितली. What is it? With
Toilet.
toilet आहे का हे? बघ बरं, बघ बरं, बघ बरं, काय काय? बाथरूम.
Bathroom.
काय? बाथरूम. बाथरूम म्हणजे, बाथ म्हणजे काय रे? बाथ आंघोळ करण्याचं, आंघोळ करणे.
आंघोळ.
बाथ म्हणजे आंघोळ. आणि आंघोळ ज्या रूम मध्ये करतो त्याला म्हणायचं बाथरूम. ज्या रूम मध्ये झोपतो त्याला काय म्हणायचं?
Bedroom.
Bedroom. आणि ज्या रूम मध्ये आपण स्टडी करतो, इकडे या, ज्या रूम मध्ये आपण स्टडी करतो त्याला काय म्हणायचं?
Study room.
Study room. इथे स्टडी रूम आहे. इथं शांत एका ठिकाणी बसून. What is it?
Table. Table.
Table. What is it?
Chair.
Chair. अशा सगळ्या घरातल्या प्रत्येक वस्तूचं नाव आपण काय केलंय? जाणून घेतलेलं आहे. आता आपण यानंतर काय करणार आहोत? पुढच्या व्हिडिओमध्ये घरातल्या प्रत्येक किचन मधल्या प्रत्येक वस्तूचं नाव इंग्रजीतून शिकणार आहोत. आवडेल ना तुम्हाला शिकायला? Okay, thank you.